निश्चितपणे महाराष्ट्र सरकारची मान ही अभिमानाने उंचावलेली आहे. आणि म्हणून आपले पोलीस अधीक्षक निलोत्पल असतील, आपले सगळे त्यांच्यासोबतचे ॲडिशनल एस पी असतील, सगळे डीवाय एस पी असतील, आपले सगळे पोलीस असतील, सगळी आपली रँक, आपले P I, P S I, G rank and file आहे, या सगळ्यांचं हे यश आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की या आपल्या पोलीस दलाचा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे. आणि आपण जे कार्य करता या कार्यामध्ये जी जी काही मदत राज्य सरकार म्हणून आम्हाला करता येईल ती मदत निश्चितपणे राज्य सरकार करत राहील. पूर्ण ताकदीनं आणि क्षमतेनं तुमच्या पाठीशी राज्य सरकार आणि राज्याचा गृह विभाग उभा राहील हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवशी एक नवीन पहाट आहे, एक नवीन सूर्य उगवलेला आहे, हा असाच पुढे जात राहिला पाहिजे. आणि अशाच प्रकारे विकासाच्या दिशेने, सामाजिक सलोख्याच्या दिशेने, शांततेच्या दिशेने, औद्योगिकरणाच्या दिशेने गडचिरोलीची वाटचाल यापुढेही सुरू राहील हा विश्वास मी व्यक्त करतो. तारक्कांसहित ज्या सगळ्या केडरनी आत्मसमर्पण केलंय त्यांना विश्वास देतो की तुम्ही मार्ग भटकलेले होतात, आता सन्मार्गावर आले आहात. या सन्मार्गावर तुमचं पूर्ण पुनर्वसन हे केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. तुम्ही सन्मार्गाने चाला आणि इतरही जे भटकलेले लोक आहेत त्यांना संदेश द्या की खरा मार्ग हा भारताच्या संविधानाचा मार्ग आहे, त्या मार्गानेच विकास होऊ शकतो आणि म्हणून संविधान स्वीकारायला त्यांनाही प्रवृत्त करा अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो.